नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. वीकेंड स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. हो, कारण वीकेंडला आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, मस्त पण असावंसं वाटतं, पण सोपा पण पदार्थ असावासा वाटतो आणि कधीकधी बाहेर खाण्याची पण इच्छा होत नाही. तर घरी असं काय करायचं की जे झटकनही होईल आणि मस्त पण लागेल. तर अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी आहे मस्तपैकी एकदम हॉटेल स्टाईल एकदम मस्त स्टफ आलू पराठा घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. खूप भन्नाट रेसिपी होते, माहोल रेसिपी होते, तर जरूरही करून पहा माझ्या पद्धतीने. तर काही नाही, विशेष खूप तयारी याच्यासाठी काही लागत नाही. आपण आधी वाटण करूया. 6 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या, 5-7 कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं आलं हे छानपैकी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. मिक्सरला लावू शकता, पण खलबत्त्याची चव जास्त छान येते. तर असा हा आपला ठेचा टाईप आपण करून घ्यायचा आहे. आणि 3 बटाटे उकडायला आधी कुकरला ठेवायचे. ते असे छान उकडले की मस्तपैकी स्मॅश करून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे यांना छान स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पीठ मळायला घेऊया पराठ्यासाठी. तर हे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, 1 ते सव्वा वाटी कप इतकं साधारण. तुम्ही माणसांप्रमाणे कमी जास्त करा. याच्यामध्ये 7-8 पराठे आरामात होतात. थोडंसं मीठ टाकलं मी चवीला आणि हे छानपैकी आता मी मळून घेणार आहे. याच्यासाठी मी अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करत पाणी घालून मी हे मळून घेतलं आहे. कारण हे पीठ आपल्याला खूप सैल पण नाही करायचं आहे आणि खूप घट्ट पण नाही करायचं, अगदी पुऱ्यांना करतो तसं नाही करायचं आहे. कणिक आपण जेव्हा पोळ्यांसाठी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडं किंचित सैल करायचं आहे आणि तेल लावून लावून छान मळून तिंबून घ्यायचं आहे या पिठाला आपल्याला व्यवस्थित, जेणेकरून की आपले पराठे जे आहेत ते एकदम व्यवस्थित झाले पाहिजे, म्हणजे सरकले पाहिजे व्यवस्थित. आपण जेव्हा लाटतो, स्टफ करताना जेव्हा होतात तेव्हा ते सरकले पाहिजे. याच्यासाठी थोडी किंचित सैल करायची आहे. पोळ्यांना भिजवतो याच्यापेक्षा थोडीशी, हे बघा अशी. आणि खूप मळून घ्यायचं आहे छानपैकी, तेल लावून लावून किंचित असं मळून घ्या तुम्ही याला व्यवस्थित. वरतून पण थोडंसं तेल लावूया आणि आपण आता याला छान झाकून ठेवूया. थोडा वेळ मुरेल म्हणजे ही छानपैकी. तोपर्यंत आपण आता भाजी करायला घेऊया. फोडणी, अर्थात स्टफ पराठा आहे त्यामुळे त्याला फोडणी द्यायला लागणार. तर काही नाही, खूप कमी तेल लागतं, अगदी 2 चमचे वगैरे. त्याच्यामध्ये आपण जिरं मोहरी घालणार आहे 1/4 टीस्पून इतकी. तुम्हाला वाटलं तर थोडंसं वाढवू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, कारण आपण स्टफ करणार आहे ना ती भाजी, त्यामुळे. तर याच्यामध्ये आपण जो ठेचा करून घेतलेला होता तो साधारण 1.5 चमचा इतका झालेला आहे, तो घालायचा आहे. म्हणजे लसूण, मिरची, आलं आणि कढीपत्त्याचा ठेचून घातल्यामुळे याचा जो खमंग स्वाद येतो या भाजीला तो खूप अप्रतिम लागतो. त्यामुळे मिक्सरपेक्षा तुम्ही ठेचूनच घ्या असं मी सांगेन. हे छान थोडं परतवून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे, लालसर झालं पाहिजे जरासं. याच्यामध्ये आता आपण थोडंसं हिंग घालूया. हिंग साधारण अर्धा चमचा किंवा 1/4 टीस्पून इतकंच घालायचं आहे. कारण हिंग का बरं घालायचं आहे की हा जो बटाटा आहे तो थोडासा वातूळ असतो, त्यामुळे हिंग घालणं खूप जरुरी आहे आणि हिंगाचा स्वाद तर छान येतोच, तर त्यामुळे हिंग घालणं जरुरी आहे. तर हे छान असं थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे हळद घालायची आहे, तर ती अर्धा चमचा हळद घालायची आहे आपल्याला.
आणि एवढ्या प्रमाणामध्ये अर्धा चमचा आपण गोडा मसाला घालूया. भाजीचं एवढं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये चांगले 7-8 पराठे होतात. हे आपण एक ते 1.5 चमचा इतकं धणेपूड घातलेलं आहे. धणेपूड थोडं जास्त घालायचं आहे या भाजीला. आणि मी याच्यामध्ये हाफ टीस्पून इतकं आमचूर पावडर आणि हाफ टीस्पून इतकी लाल मिरची पावडर घातलेलं आहे. लाल मिरचीचं पावडर मी जरा कमी घातलं आहे, कारण आपण याच्यामध्ये ते जे कुटून घेतलं होतं त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत म्हणून. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही घालू शकता, काहीच प्रश्न नाही आहे, कारण स्टफ करतो आहे त्यामुळे सारण छान तिखट खमंग असायला हवं आहे. 1 ते 1.5 चमचा इतकं मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करा, भाजीच्या प्रमाणातही तुम्ही ते कमी जास्त करा. थोडासा हा मसाला परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये आपले स्मॅश केलेले बटाटे, 3 उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतलेले त्याच्यात घालणार आहे. आणि छान ही भाजी या मसाल्यांसोबत हे बटाटे एकजीव करून घ्यायचे आहे, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. मसाला सगळा व्यवस्थित कोट झाला पाहिजे आणि या भाजीमध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. तुम्ही याच्यासाठी ही भाजी अर्थात बटाटे किसून पण घेऊ शकता. तुम्हाला जर असा स्टफ पराठा करायचा नसेल तर तुम्ही काय करू शकता की हे बटाटे किसून घ्यायचे, त्याच्यात सगळे मसाले घालायचे, कोरडं सगळं करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ घालून मळून घ्यायचं आहे. म्हणजे स्टफ न होता भाजी करण्याचा जो वेळ आहे तो वाचेल. पण असे स्टफ पराठे खूप छान लागतात असा माझा अनुभव आहे. त्यामुळे वेळ जर असेल तुमच्याकडे तर नक्की ही रेसिपी करून बघा. आणि ही भाजी जी आहे ती खूप वर्सटाईल भाजी आहे, खूप पदार्थात तुम्ही उपयोगी आणू शकता. याचे वडे करू शकता, बटाटे वडे, त्याच्यानंतर तुम्ही ब्रेड करू शकता, ब्रेड पकोडा, सँडविचसाठी ही भाजी उपयोगात येईल तुम्हाला. तर अशा प्रकारे या भाजीचा तुम्ही खूप छान उपयोग करू शकाल. त्यामुळे ही रेसिपी नक्कीच सेव्ह करून ठेवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर पेरूया, नंतर पेरली तरी चालणार आहे. आणि थोडीशी एक झाकण काढून वाफ काढूया. हे थंड झाल्यावर ही भाजीच आपण याचे गोळे करायचे आहे आणि आपलं पीठही मळून झालेलं आहे, ते थोडंसं आणखी तिंबून घ्यायचं आहे छानपैकी. मी हे पराठे करायला कणिकच घेतली आहे लावायला, तुम्ही याच्याऐवजी तांदळाचं पीठ किंवा मैदा वापरू शकता. आता हे थोडंसं लाटून घ्यायचं, याच्यावर पीठ पेरायचं आणि मग हा आपला भाजीचा गोळा याच्यावर ठेवायचा आहे आणि स्टफ करून घ्यायचं आहे. स्टफ करताना व्यवस्थित बंद करायचं आहे जेणेकरून ती भाजी बाहेर नाही आली पाहिजे. आणि व्यवस्थित बंद करून मग हलक्या हलक्या हाताने लाटायचं, जसं आपण साधारण पुरणाची पोळी करतो तसंच आपल्याला करायचं आहे. फक्त आपण याच्यामध्ये पीठ लावताना आणि म्हणजे हलक्या हाताने सरकवायचे, कारण सारण हे बाहेर यायला नको आहे म्हणून. आणि याच्यामध्ये एक अजून टीप आहे की जे मी ते पीठ टाकलं ना त्यामुळे काय होतं की आपला पराठा छान फुलतो. हे बघा, अशी पोळी दुसरी मी दाखवते तुम्हाला, लाटून घ्यायची आणि मग याला थोडंसं तेल लावा हवं तर तुम्ही, आणि मग याच्यावर पीठ पेरा आणि मग तो आपला स्टफ करायचा वाला भाजीचा गोळा आहे तो याच्यावर ठेवा. म्हणजे काय होतं की हा पराठा एकदम फुलतो मस्तपैकी. तर अशी ही महत्त्वाची टीप आहे, ती जरूर तुम्ही एकदा आजमावून बघा.
तर अशा प्रकारे हे बघा, असं हलक्या हलक्या हाताने हातावरच आधी दाबून घ्या वाटलं तर, आणि मग तुम्ही थोडंसं लाटा. आणि हा पराठा काय थोडासा जाडच ठेवा, जास्त लाटायची गरज नाही आहे. आलू पराठा थोडासा जाडसरच असतो. हलक्या हाताने तुम्हाला जितका लहान मोठा करायचा तेवढा करून घ्या. आणि खूप सोपी रेसिपी आहे ही आणि हे स्टफ पराठे खूप यम्मी लागतात, मुलं तर खूप आवडीने खातील. <laughs> तर अशा प्रकारे आपण हे बघा भाजायला घेऊ, मस्त टम्म फुलतात हे, छान छान परतून घ्यायचे आहेत. आणि वरतून याला तुम्ही तेल, तूप किंवा बटर यापैकी काहीही लावू शकता, जे तुम्हाला चालणार आणि आवडणार असेल ते. मी तूप लावलेलं आहे आणि काही पराठ्यांना तेल पण लावलेलं आहे. हे बघा किती मस्त फुलले आहेत, वाव. तर असे हे छान आपले यम्मी आलू स्टफ पराठा तयार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, जास्त तामझाम नाही आहे, झंझट नाही आहे, वेळ पण कमी लागतो, जास्त वेळ लागत नाही. तर नक्की या प्रकाराने तुम्ही हे स्टफ पराठे करून बघा आणि मला आवर्जून कळवा की रेसिपी कशी वाटली तुम्हाला आणि तुम्ही कशा पद्धतीने करताय पराठे, आलू पराठा तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला नक्की सांगा. आपल्याला असं कधीतरी वीकेंडला खावं वाटतं, तर आपले जिभेचे चोचले कधीतरी असेही पुरवावेत. तर हे बघा आपले पराठे सगळे करून झाले. साधारण एवढ्या प्रमाणामध्ये 7-8 पराठे होतात, तर ते 2 ते 3 माणसांना आरामात पुरतात, मस्त फुलतात आणि यम्मी लागतात. तर हे बघा मी याच्यावर मस्तपैकी बटर टाकलेलं आहे, त्याने अजून छान लागतात. <laughs> आणि याच्यासोबत थोडं सलाद घेतलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे, थोडेसे गाजर बिजर घेतले, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घ्या. आणि उन्हाळ्यामध्ये ताक खूप जरुरी आहे. तुम्ही बघितलं ना, जसं वडा आणि पाव, <laughs> जसे पोहे आणि तर्री, तर असं हे कॉम्बिनेशन आहे की आलू पराठा आणि ताक. तर थंड थंड ताक उन्हाळ्यात जरुरी आहे. तर आलू पराठ्यासोबत हे खूप मस्त लागतं. ताकामध्ये काही विशेष नाही आहे, दही घुसळून घेतलेलं आहे, थोडं जिरेपूड घातलं आहे, काळं मीठ घातलेलं आहे, किंचितशी साखर घातलेली आहे, थोडी कोथिंबीर घातलेली. आपलं मस्त ताक तयार आहे. थोडंसं पातळसर ठेवायचं आहे म्हणजे बाधत नाही अजून. तुम्हाला वाटलं तर तुम्ही किंचितशी सुंठपूड पण घालू शकता. तर अशा प्रकारे उन्हाळ्यातला आणि वीकेंडचा हा स्पेशल मेनू कसा वाटला ते मला आवर्जून सांगा. याच्यासोबत मी अजून एक सलाद पण केला आहे कांद्याचं. थोडे लच्छेदार कांदे चिरून घेतले गोल गोल, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घातलं आहे मस्तपैकी आणि त्याच्यासोबत मीठ आणि तिखट आणि किंचितसा चाट मसाला आणि थोडं कोथिंबीर. आ हा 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 हा, असला मस्त मेनू झालेला आहे. तर तुम्ही आपण हा मेनू ट्राय करा, मला नक्की सांगा कसं वाटतंय. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत ही रेसिपी शेअर करा आणि मला आवर्जून तुमचे रिप्लाय येऊ द्या, अभिप्राय येऊ द्या आणि कशी वाटली ही रेसिपी ते मला कळवा.